नमस्कार मित्रांनो, आज आपण पंचपाक्षिक या शास्त्रातून काही उदाहरणे बघणार आहोत. तुम्ही पूर्वीच्या भागाचा अभ्यास चांगल्या रीतीने केलाच असेल असे समजूया, त्याची टिप्पणीही केलेली असेल तर ती समोर ठेवून आपण उदाहरणार्थ घेतलेल्या प्रश्नांची उत्तरे पाहू. धन्यवाद. सुरुवात करण्या अगोदर आपण आतापर्यंत केलेल्या अभ्यासाचा सारांश पाहून प्रश्न करणाऱ्याच्या नावाच्या किंवा प्रश्नाच्या पहिल्या स्वर किंवा वर्ण अक्षरावरून प्रश्न पक्षी ठरवावा असे पाहिले होते. हा पक्षी आता प्रश्न पक्षी म्हणून झाला. आता दुसरा पक्षी ठरवताना प्रश्न विचारलेला काळ म्हणजेच वार, शुक्ल पक्ष, कृष्ण पक्ष, दिनमानाचे पाच भांश पंचमांश आपण करून विचारात घेतलेला तो पक्षी म्हणून तात्कालांश किंवा तात्कालिक पक्षी म्हणून तो पक्षी आपण निवडला. असे हे दोन पक्षी झाले. आपण हे दोन पक्षी आता सिद्ध करतो म्हणजेच निवडतो. या दोन्ही पक्षांची नैसर्गिक षटबले पाहून त्यात जो बलवान पक्षी असेल त्याच्या अवस्थेप्रमाणे फल सांगावे असे आपण पाहिले. इथे अजूनही नमूद करावेसे वाटते की प्रश्नपाक्षिक या शास्त्राचा आपण आता फक्त प्राथमिक भाग पाहत आहोत. हा अभ्यास पूर्णपणे आत्मसात झाला की अध्याय चौथा व त्याच्यानंतर म्हणजे पाचवा अशा पुढल्या भागानंतर आपल्याला नैसर्गिक षटबलाधिकांची गणिते मांडावी लागणार नाहीत किंवा षटबल न पाहता आपल्याला प्रश्नांची उत्तरे कशी पाहावी हे पाहणे सहज होणार आहे. परंतु आतापर्यंत केलेला अभ्यास हा प्राथमिक अभ्यास असल्यामुळे तो पूर्ण आत्मसात झाला की पुढचा भाग सोप्या रीतीने आपल्याला मांडता येण्यासारखा आहे हे लक्षात घ्या. बरं आहे. आता आपण उदाहरण दुसरे पाहू. कोष्टक समोर ठेवा म्हणजे समजण्यासाठी सोपे जाईल. प्रश्न असा होता, अठरा नोव्हेंबर दोन हजार चौदा रोजी सकाळी साडेनऊ वाजता पुणा येथे प्रवास करताना एकाने प्रश्न केला होता, नवीन जागा मिळेल का, मी पुण्यात शोधतोय.
आता पाहू हा प्रश्न कसा सोडवायचा. अठरा नोव्हेंबर दोन हजार चौदा रोजी कृष्ण पक्षात मंगळवार दिवस होता. तिथी एकादशी, नक्षत्र हस्त होते. कारण पंचांगात पाहिल्यानंतर कळेल की उत्तरा फाल्गुन नक्षत्र सकाळी आठ वाजून छप्पन्न मिनिटापर्यंत होतं. आता प्रश्न साडेनऊचा आहे म्हणून पुढचे नक्षत्र हस्त घेतले. लक्षात आलं? आता पुण्यात त्या तारखेस एकादशी संध्याकाळी चार वाजून त्रेचाळीस पर्यंत होती. सूर्योदय सकाळी सहा वाजून चाळीस मिनिटांनी झाला होता व सूर्यास्त संध्याकाळी पाच वाजून चव्वेचाळीस मिनिटापर्यंत होता. त्या दिवशी लग्न रास धनु होते. ही धनुरास आठ बावन्न ते दहा अठ्ठावन्न पर्यंत होते. हे पंचांगातून तुम्हाला समजेल. आता आपण प्रश्नाकडे वळू. प्रश्नाचे अद्याक्षर नवीन जागा मिळेल का, म्हणजेच न वरून आहे, म्हणून प्रश्न पक्षी पिंगल झाला. कृष्ण पक्षात मंगळवारी दिवसा दुसऱ्या भागात नऊ वाजून सात पर्यंत मोर पक्षी आहे, म्हणून तात्कालांश पक्षी मोर झाला. कोष्टक क्रमांक चार मध्ये हे तुम्हाला दिसू शकेल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या वेळेला कोष्टक क्रमांक चार दिलेले आहे. आता आपण नैसर्गिक षटबल पाहू. पिंगल पक्षाचे नैसर्गिक बल शून्य पूर्णांक अठ्ठेचाळीस विरूप झाले. दिग्बल पूर्व दिशेस पाहून प्रश्न होता म्हणून पक्षी शयन पक्षी झाला. तो पिंगल पक्षाचा मित्र आहे म्हणून बल शून्य पूर्णांक चाळीस विरूप झाले. आता कालबल. तिथी एकादशी म्हणजेच पक्षी शयन पक्षी झाला. तो पिंगल पक्षाचा मित्र आहे म्हणून बल शून्य पूर्णांक चाळीस विरूप झाले. वार मंगळवार होता म्हणून पक्षी शयन आला. तो पिंगल पक्षाचा मित्र आहे म्हणून पुन्हा शून्य पूर्णांक चाळीस विरूप बल झाले. नक्षत्र पक्षी. नक्षत्र हस्त होते म्हणून काक पक्षी आला. काक हा पिंगल पक्षाचा शत्रू आहे म्हणून शून्य पूर्णांक वीस विरूप गुण प्राप्त झाले. लग्न पक्षी. लग्न पक्षी काक म्हणून पुन्हा तो पिंगल पक्षाचा शत्रू आहे म्हणून बल शून्य पूर्णांक वीस विरूप झाले.
आता चेष्टाबल. प्रवास करताना होता, प्रश्न विचारला होता म्हणून पिंगल पक्षी आला. हा स्वपक्षी झाला म्हणून एक पूर्णांक रूप गुण प्राप्त झाले. स्थानबल. येथे स्थानबल आपल्याला शून्य पकडायला पाहिजे. दृष्टीबल. काक हा पिंगल पक्षाचा शत्रू आहे म्हणून शून्य पूर्णांक वीस विरूप गुण झाले. आता याची बेरीज केली असता चार पूर्णांक अठ्ठेचाळीस म्हणजेच चार रूप अठ्ठेचाळीस विरूप गुण प्राप्त झाले. आता आपण वळूया तात्कालिक पक्षी. तात्कालिक पक्षी हा मोर आला. मोर म्हणजे नैसर्गिक बल शून्य पूर्णांक बारा विरूप गुण झाले. दिग्बल. पूर्व दिशेस पाहून म्हणजेच पूर्व दिशेचा पक्षी शेन पक्षी येतो. हा मोर पक्षाचा शत्रू आहे म्हणून शून्य पूर्णांक वीस विरूप गुण झाले. कालबल. तिथी एकादशी म्हणून शयन पक्षी हा मोर पक्षाचा शत्रू आहे म्हणून शून्य पूर्णांक वीस विरूप गुण प्राप्त झाले. वार मंगळवार म्हणून पक्षी शयन येतो. हा मोर पक्षाचा शत्रू आहे म्हणून शून्य पूर्णांक वीस विरूप बल झाले. आता नक्षत्र. नक्षत्र हस्त होते म्हणून काक पक्षी हा सुद्धा मोर पक्षाचा शत्रू आहे म्हणून शून्य पूर्णांक वीस विरूप गुण प्राप्त झाले. आता लग्न पक्षी. लग्न पक्षी काक येतो म्हणून बल शून्य पूर्णांक वीस विरूप आले. चेष्टाबल. पक्षी पिंगल येतो. हा मोर पक्षाचा मित्र आहे म्हणून गुण शून्य पूर्णांक चाळीस विरूप झाले. स्थानबल आपण शून्य पकडलेले आहे. दृष्टीबल. पक्षी काक आहे. हा मोर पक्षाचा शत्रू आहे म्हणून बल शून्य पूर्णांक वीस विरूप गुण प्राप्त झाले. आता याची बेरीज करून पाहिले असता एकूण बल दोन पूर्णांक बावन्न विरूप म्हणजेच दोन रूप बावन्न विरूप गुण होतात.
आता पिंगल व मोर पक्षाचा विचार करताना पिंगल पक्षी बलवान आहे. पिंगल पक्षाची कृष्ण पक्षात मरणावस्था आहे, म्हणून काम होणार नाही हा निर्णय घेता येतो. मरणावस्था म्हणजे शून्य अवस्था, येथे कामा होणारी नसतात. आपण दोन्ही उदाहरणात निर्णय तारतम्याने पाहिलेला आहे. आता आपण पुढल्या भागात षटबल न काढता दिनमानाचे पाच भाग करून काल व वार म्हणजे त्यावेळचा असलेला काल, चालू काल आणि त्या दिवशी असलेला वार म्हणजे वारांश पक्षी यातून दोघातून पक्षी बलवान पक्षी कसा निवडावा व फल कसे पाहावे हे पाहणार आहोत. यातून गणित हा भाग पूर्णपणे निघून जातो. शिवाय दिनमानाचे पंचमांश काढलेली कोष्टके समोर असणार आहेत, त्यामुळे सारेच सोपे होणार आहे. पाचव्या भागात फलनिर्णय कसा घ्यावा हे आपण चर्चा करणार आहोत. म्हणून पुन्हा भेटू चौथ्या भागात. गुरुदेव दत्त.